नमस्कार, मी केळकर रंजना. Aayushya khup sundar aahe ह्या चॅनेलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आता श्रावण जवळच येत आलेला आहे, तर मी तुम्हाला आज एक रेसिपी दाखवणार आहे जिचं नाव आहे खांडवी. साठी लागणारे साहित्य: एक वाटी धुतलेले वाळवून घेतलेले तांदूळ मिक्सरला लावून घेतलेले आहेत, एक वाटी गूळ, 1 इंच आले, थोडेसे खोबरे आणि 2 वाट्या पाणी. खांडवीसाठी तुम्ही तांदूळ कुठल्याही प्रकारचे वापरू शकता. हां, सुवासिक असतील तर जास्त चांगले, नाहीतर घरी तुम्ही भातासाठी जे वापरता त्याचीही तुम्ही भरड काढून घेतली तरी काही हरकत नाही. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे जे एक वाटी तांदूळाच्या पिठीला 2 वाट्या पाणी सांगितलंय, ते 2 वाट्या पाणी कमी वाटले तुम्हाला तर तुम्ही थोडं पाणी ॲड केलं म्हणून काहीही फरक पडत नाही. आता आपण कृती बघूया. आता मी एक पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये हे 2 वाट्या पाणी घालतेय. उकळी आली, पाण्याला उकळी आली की आपण त्याच्यात हा रवा घालणार आहोत. पाण्याला उकळी आल्यानंतर आलं किसून घालणे. आलं आपल्या चवीप्रमाणे घातलं तरी चालेल. मी आता जेवढं घालते तेवढंच घाला असं मी म्हणणार नाही. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही कमी घालू शकाल. आलं घालून झाले की त्यात रवा घालणे. एक दोन वाफा आणून घ्याव्यात. आता आपण परत एकदा ढवळून घेऊया. रव्याला अशी दोनदा वाफ घेतली की घेतलेला गूळ घालायचा. आणि परत झाकण ठेवायचं. गूळ वितळला की ताटात थापायचं. गूळ घातल्यानंतर हे मिश्रण असं तयार होईल. ते झाल्यानंतर गॅस बंद करून ते थाळ्यामध्ये थापायचं. आता आपण ह्या मिश्रणाला ह्या थाळीत थापून घेऊ.
आणि त्यावर हे घेतलेलं खोबरं घालूया. आपण ह्याच्या वड्या करून घेऊ. सगळे सुकले की मग वड्या आपण काढूया. घेतल्या की वरून तूप घालायचं. बघा, ही झाली आहे तयार आपली खांडवी. आता तुम्ही या नागपंचमीला या खांडवीचा आस्वाद घेऊ शकाल. करून तर बघा एकदा माझ्यासाठी आणि आमच्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.